काय सांगता काका, कसं वारं सुरू आहे निवडणुकीचं?
बरं आहे ना,
कोणाची हवा सुरू आहे?
दोन्ही सेम सेम वाटतंय.
हा हा, 50-50.
हां हां, दोन्ही सेम सेम.
मग काय वाटतं, कमळ फुलणार की तुतारी वाजणार?
आता कळलं हो, 2-3 दिवसात 23 तारखेलाच. आता काय सांगतात, सध्या हवा तर दोघांची पण आहे.
कामं कोणाची चांगली आहेत?
कामाची म्हणजे आता एक तर नवीन आमदार होणारच आणि एक जुने झालेत, त्यांनी बरे कामं केलेत.
हा हा, म्हणजे काही नवीन नेता पाहिजे का आहे ते पण ठीक आहे?
नाही, बदल पाहिजे. महागाईच्या बाबतीत सांगायचं झालं तर एवढी महागाई झाली, प्रमाणाच्या बाहेर महागाई झाली. गरीब माणसाने जगाव कसा हा मोठा प्रश्न झालाय बघा. बदल तर हवंय,
मग बदलासाठी कोणाला निवडून आणणार?
तुतारीशिवाय पर्याय नाही इथं Bhosari मध्ये.
वाजणार तुतारी.
हा, तुतारी वाजणार.
त्याबद्दल काय सांगाल? लाडकी बहीण योजना,
अहो, लाडकी बहिणी योजनेचं काय राहिलंय काय? 1500 रुपये देणार आणि इकडे त्याला जरा 2500ला करून घेणार. रिक्षावाल्यांनी काय करावं?
दुसऱ्या पण योजना आहेत ना भरपूर त्यांच्या.
कुठली मुलींना शाळा फुकट म्हणली, तुम्हाला पावती दाखवू का? चालू महिन्यातली पावती, माझ्या मुलीची कॉलेजला आहे मुलगी.
मग काय झालं नाही का सक्सेस?
नाही ना, तेच दाखवतो ना, फुकट फुकट म्हणले. हो का, तुम्हाला पावती दाखवतो. आमदाराचं शिफारस पत्र घेऊन गेलो तरी घेतलं नाही.
त्यांचं म्हणणं काय?
काय म्हणणं आहे त्यांचं? काय प्रॉब्लेम येतोय?
ते म्हणले ते सरकारला भांडा म्हणले, मोदीकडे जावा तिकडं, फुकट नाही काय नाही. तुम्हाला शिफारस पत्र दाखवतो महेश दादा लांडग्याचं.
तुझा तुतारी आल्यावर मदत मिळेल का ह्या सगळ्या गोष्टीला?
आता बघू ते आल्याच्या नंतर काय करते का, ते बी धोका देते काय माहिती.
म्हणजे ट्राय करायचंय फक्त, चेंज करून बघायचंय.
हा, ह्या बघा, हे बघा किती तारखेची पावती आहे. SM college आहे चिंचवडचं,
हा,
11 तारखेची पावती आहे.
बरोबर आहे.
काय म्हणले, मुलीला शाळा फुकटच. आमदाराचं शिफारस पत्र घेऊन गेलं तरी अजिबात फुकट केलं नाही त्यांनी.
हा,
हा, रिक्षावाल्यांनी कुठून ह्यांना 1 लाख भरायचे?
फक्त फेकच आहे घ्या, फक्त फेकच आहे.
हा
म्हणजे फेक बातमी.
हा, फेक बातमी ती. हे बघा ना, तुमच्या समोर आहे.
मुख्यमंत्री आपल्या भाषणात नेहमी उल्लेख करतात.
काय ते रिक्षावाला असून रिक्षावाल्याचीच मुटके मोडायला लागला येन. हा, नाही येणार.
शिंदे संधी येणार नाही यावेळेस.
शिंदेच्या लयत लय 20 जागा लय काटावून गेले. 20 जागाच्या वर 21वी जागा आली तर रिक्षा सोडायचा धंदा बंद करील.
धन्यवाद.
काय सांगता काका, कोणाचं वारं सुरू आहे?
वार आता काय सगळ्याच चालू आहे काय?
हा, कमळ फुलणार की तुतारी वाजणार?
कमळ फुल काय सांगता येत नाही बघा, जीत आहे कोणाची होईल काय सांगता येत नाही.
नाही, नाव कोणाचं चर्चेत आहे सध्या?
कमळाचंच आहे ना.
कमळ. अच्छा, काय वाटतं मग, येईल का कमळ?
येईल येईल काय सांगता, जीत आहे येईल बी, त्याचं काय कुस्ती असल्याने कोण येईल काय सांगता येत नाही आता बी काय सांगता.
काय म्हणता, कोणाची हवा सुरू आहे सध्या?
आता मॅडम तसं तर आम्ही काही सांगू शकत नाही.
हा, म्हणजे नाव कोणाचं चर्चेत आहे, काय वाटतंय?
हा ना, कारण दोघंही पण जोरावर आहेत. चर्चेचं तसं महेशदादाचंच आहे.
हा
हां, बघू आता काय लोकांच्या पब्लिकवरती आहे ना.
हा हा विकास कामं कोणाकडून झाली?
विकास काम आता हे तर नवीन येतं सध्या Ajit Gavhane भाऊ यायचं चालू आहे इथं.
हा हा काही विकासाची गरज आहे की नाही?
आहे ना, कारण त्यांना आमच्या मुलाला याला सगळ्यालाच याला लावलेलं आहे महेश दादाने.
हा हा मग येणाऱ्या आमदाराकडून काय अपेक्षा आहेत विकासाच्या?
अपेक्षा काय त्यांना असेच काम करत राहावं. एवढीच आहे मॅडम.
नाही का Bhosari चे?
हां, आहे बस
काय सांगता, कोणाचं नाव चर्चेत आहे सध्या?
सगळ्याचंच आहे.
सगळ्यांचंच?
महेशदादाचा आहे, Ajit Gavhaneचा आहे.
दोघांचंही?
हां.
अच्छा, म्हणजे काटेकी टक्कर होणार आहे.
हां, आता होईल ना, बघू ना.
हा हा विकास कामाबद्दल काय बोलाल Bhosari च्या?
चांगला विकास काम होतं, सगळ्या चांगला विकास काम होतं.
अजून पाहिजे नाही आता विकास?
होईल ना, आणि आता आल्यावर होईल ना.
अपेक्षा काय आहेत येणाऱ्या आमदाराकडून?
आता बघू आता कोणाचं काय येईल, काय सांगू शकत नाही.
काय म्हणता, कोणाचं नाव चर्चेत आहे सध्या?
सध्या काय सांगता येत नाही. दोघांचे पण भरपूर जनता आहे, त्यांना सपोर्ट करते.
50-50 आहे.
50-50.
तरी कोणाचं नाव आहे चर्चेत?
चर्चेत तसं नाही सांगता येणार, दोघांचं पण चालू आहे.
हा हा विकास कामं कशी आहेत?
विकास चांगला आहे.
काय सांगता, कोणाचं वारं सुरू आहे?
तसं काय सांगता येत नाही, दोन्ही चांगले आहेत. दोन्ही पार्टी,
दोन उमेदवार आहेत सध्या.
Ajit Gavhane, महेशदादा लांडगे,
हा, लांडगे आणि गव्हाणे. कोणाची चर्चा सुरू आहे
ते काय सांगता येत नाही, दोन्ही पॉवरफुल माणसं आहेत.
सांगता? हवा सुरू आहे.
<laughs> काय माहिती नाही.
कोणाचं नाव चर्चेत आहे सध्या?
दादा.
कोण दादा? महेश दादा येतील का?
महेश दादा.
काम कोणाची चांगली आहेत?
ते दादाला.
मग कमळ फुलणार की तुतारी वाजणार?
नाही, कमल खेळणार आहे ना.
कमळच फुलणार का?
हा.
ओके. काय सांगता काका, कोणाची हवा सुरू आहे सध्या?
सध्या माझ्या दादाचीच.
महेश दादाची. कशामुळे?
काम चांगलं आहे त्यांचं, थोडं रिक्षावाल्याचं जरा आमचा प्रॉब्लेम मिटवते.
म्हणजे मदत करतात. मग येतील का?
100%.
योजनेबद्दल काय सांगाल?
चांगलं आहे ते.
लाडकी बहीण योजनेबद्दल फायदा झाला की नाही?
चांगले आहे ना ते. फायदा आहे, फायदा आहे.
आणि महागाईबद्दल काय बोलाल? सध्या तेलाचे भाव वाढले,
नाही नाही, वाढले तर आता महागाई तर झाल्यास, महागाई तर झाल्यास ना हो.
सिलेंडरचे वाढले.
करतील आता कमी आल्यास सरकार आल्या.
येतील महेश दादा. आणि केंद्रातून मग कोण, म्हणजे मुख्यमंत्री म्हणून कोण हवाय?
मुख्यमंत्र्याचं काय आता दोन्ही रेसमध्ये आहेत, अजित दादा बी आहेत, फडणवीस बी आहेत, शिंदे आहेत.
हा, शिंदे. आणि
ज्याचे सीट जास्त होतील त्याचा मुख्यमंत्री होईल. बरोबर. चला येऊ का?
म्हणजे भाजपचे मुख्यमंत्री होणार का? भाजपचे मुख्यमंत्री होणार?
हा,
भाजप
भाजपचे मुख्यमंत्री होणार का?
भाजपची.
ओके. ते काय रे त्या ह्याचा योगीचा काय म्हणता, कोणाची हवा सुरू आहे सध्या?
सध्या महेश दादाचे.
महेश दादाची. कमळ फुलेल का मग?
फुलेल फुलेल.
कशामुळे? त्यांची कामं चांगली आहेत का?
कामं चांगले आहेत म्हणूनच त्यांना करतोय आम्ही.
अच्छा, ओके.
हा.
काय म्हणता, कोणाची हवा सुरू आहे?
पुण्याची हवा सध्या तुतारी चालू आहे सगळे.
तुतारी.
हो,
काय मग वाजणार तुतारी?
तुतारी वाजणार, रामकृष्ण हरी तुतारी वाजणार.
कशामुळे?
आता
म्हणजे विकास कामं कोणाची चांगली आहेत?
विकास कामं काय जास्त नाही आहेत, फक्त ते बोलतात का विकास कामं झालेत, विकास कामं झालेत, पण विकास कामांचं काय हे नाही आहे इकडं. आणि मोदी सरकारचं काय खरं नाही, मोदी सरकारनेच लुटतंय लोकांना. भाजप आहे ना, भाजप सगळं लुटून खातंय लोकांना, गोरगरिबांना कामं नाहीत, काय नाही काय नाही.
आणि योजनेबद्दल काय सांगाल मग, लाडकी बहीण योजना?
लाडकी बहीण योजना त्यांनी दिली, सुरू केली, पण त्यांनी इकडं लाडकी बहिणीला 1,500 रुपये दिले, इकडं लगेच रेट वाढवले, तेलाचे वाढवले, सगळ्यांचेच भाव वाढवले, महागाई खूप केली.
मग मुख्यमंत्री म्हणून कोण आवडेल तुम्हाला?
मुख्यमंत्री म्हणून आम्हाला आहे ना सध्या तरी ठाकरे गटाचे आवडते, ठाकरे, उद्धवसाहेब ठाकरे येणार, 100% येणार.
अच्छा, येतील का, काय वाटतंय?
तुतारी आणि ठाकरे 100% यांचीच सत्ता येणार आहे.
आणि शिंदेना संधी नाही यावेळेस.
अहो शिंदे काय नालायक लबाड माणूस आहे बे, शिंदे लबाड माणूस आहे. हा, सगळं वाटोळं केलं फडणवीसनी, शिंदेनी सगळं वाटोळं करून टाकलं, सगळं महाराष्ट्राचं वाटोळं केलं. यांनी काय चांगलं केलंय? काही सुद्धा चांगलं केलं नाही यांनी.
समजा वाटोळ.
हा बोला, द्या यांच्याकडे द्या, घ्या.
ए फडणवीस न आणि शिंदे नाही, पूर्ण महाराष्ट्र वाटोळ करून टाकलाय.
सगळा गोंधळ करून टाकला. हा, सगळा फोडाफोडीचं राजकारण केलं
हां हां
कोण येईल मग, कोणाला पसंती द्याल तुम्ही?
यांनी, काही चांगलं नाही केलं.
हां.
तुमची पसंती कोणाला आहे मग?
आमची राष्ट्रवादी आणि काँग्रेस आणि शिवसेना हे तीन पक्ष आम्ही हे करणार.
Bhosari विधानसभेत कोणाची हवा सुरू आहे मग सध्या?
Ajit Gavhane.
गव्हाणे येतील का?
हां हां.
कामं कोणाची चांगली आहेत?
तेच माणूस आता बरोबर आहे, Ajit Gavhane.
अहो इथं Bhosari विधानसभेमध्ये योगी आदित्यनाथ आले इथं, त्यांचा काय उपयोग येते येऊन?
हा.
ते का बिहार करणार, महाराष्ट्राचा बिहार करणार आहे ते, एवढं सोडून काय करणार नाहीत. काय गरज नाही त्यांना इथे यायची ना. त्यांनी तिकडे बिहार सांभाळावा. त्यांनी तिकडं कधी आदल्या दिवशी काय स्फोट झाला तिकडं 42-40 काहीतरी स्टुडंट गेले त्यांचे, ते सोडून बोंबलं तिकडं महाराष्ट्रात काय काम आहे त्यांचं? त्यांनी तिकडं काशी करायची ना. हा, योगी आदित्यनाथने तिकडे काशी करायची, चालला इकडं महाराष्ट्रात फोडायला राजकारण अजून. हा, मराठ्यामध्ये मुसलमानामध्ये लावून देणार हे.